श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार 15 ऑगस्टपासून इंडिपेंडन्स डे 2024 अनेक ग्रहांच्या चाली बदलत आहेत, ज्याचा परिणाम सर्व राशीवर होईल. 16 ऑगस्टला सूर्यदेव सिंह राशीत प्रवेश करणार आहेत. सूर्य हा सिंह राशीचा अधिपती ग्रह आहे. त्यामुळे मित्रांनो, सूर्याचा सिंह राशीतील प्रवेश अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो तेव्हा काही राशींचं निद्रिस्त भाग्य देखील बदलतं. सूर्य दर महिन्याला राशी बदलतो, त्यामुळे सूर्याच्या संक्रमणामुळे 16 ऑगस्टपासून कोणत्या राशी सुखात जीवन जगणार ते आपण आज जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. 15 ऑगस्टपासून मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यावसायिकांना व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला भावा बहिणीकडून मदत मिळू शकते. या काळात तुमचं धैर्य वाढेल आणि या काळात तुमच्या मानसन्मान आणि पदप्रतिष्ठेतसुद्धा वाढ होईल. तुम्हाला जोडीदारासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यवसायासाठी वेळ तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक होईल. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभ राहील. नोकरी व्यवसायात तुमची प्रगती होईल. मान सन्मानसुद्धा मिळेल. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवाल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला नोकरीत पदोन्नती मिळू शकते. कोणतंही नवीन काम सुरू करण्यासाठी सूर्याचं भ्रमण आपल्यासाठी लाभदायक ठरेल. शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. तिसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचा सुवर्ण काळ आता सुरू होईल. या काळात कौटुंबिक नात्यात गोडवा वाढेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. तुमचा आत्मविश्वास वाढेल. वैवाहिक जीवन तुमचे आनंदी राहील. तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. पैशाशी संबंधित बाबीमध्ये यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. गुंतवणुकीतून लाभ होईल. चौथी रास आहे धनुरास. धनुराशीसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. व्यवहारासाठी ही वेळ शुभ आहे. या काळात तुमचा मान सन्मान वाढेल. नोकरीच्या ठिकाणी आपल्याला लाभ होईल. पैशाची आवक होण्याच्या नवीन संधी तुम्हाला मिळतील. मित्रांनो, उत्पन्नाचे नवे स्रोत तुमच्यासाठी खुले होतील. या काळात व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो. हा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. अशा प्रकारे या चार राशींना 15 ऑगस्टपासून त्यांचे नशीब उजळणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.